नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. कर्नाटक सरकार जर शेतकऱ्यांसाठी एवढा मोठा पाणीसाठा करते की त्यामुळे कर्नाटकमधील पूरपट्ट्यातील जनतेची त्यांना पर्वा नसते. ते बॅकवॉटर उलटे 30 मीटर उंचीपर्यंत सांगलीपर्यंत येत असेल तर महाराष्ट्र सरकार दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांसाठी अंदाजे 589 मीटर चांदोली व कोयनेच्या 1120 मीटर उंचीवरून पाणी उताराने आणून शेतीस देऊ शकत नाही काय, याचा अभ्यास करण्याची गरज आहे. याचा सरकारने गांभीर्याने विचार करावा अशी मागणी युवा नेते विज्ञानदादा माने यांनी केली आहे. एकीकडे आलमट्टी धरणाची उंची, त्याचे बॅकवॉटर यामुळे प्रत्येक पावसाळ्यात सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील नदीकाठच्या भागात काही वेळा महापूर येतो तर काही वेळा पूर परिस्थितीची चर्चा होते. तर प्रत्येक उन्हाळ्यात सांगली जिल्ह्याच्या पूर्व भागातील दुष्काळी तालुक्यांमध्ये पिण्याच्या व शेतीच्या पाण्यासाठी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली असते. या पाणी प्रश्नावर जत तालुक्यातील नागरिकांनी वारंवार कर्नाटकात जाण्याचा इशारा दिला आहे. अशा परिस्थितीत जर कर्नाटक सरकार अलमट्टी धरणाच्या माध्यमातून त्यांच्या पाण्याचा प्रश्न सोडवत असेल तर महाराष्ट्र सरकारने चांदोली आणि कोयना धरणाचे वाया जाणारे पाणी ग्रॅव्हिटीद्वारे सांगली जिल्ह्यातील नदीकाठच्या व दुष्काळी भागात दिल्यास त्याचा फार मोठा फायदा होणार आहे, असे विज्ञानदादा माने यांनी म्हटले आहे. याबाबत उदाहरणं म्हणून त्यांनी चांदोली धरणातून ग्रॅव्हिटीने पाणी दुष्काळी पट्ट्यातील शेतकरी वर्गास उपलब्ध करून दिल्यास तसेच सांगली, मिरज, आष्टा, इस्लामपूर, तासगाव इत्यादी शहरांचा समावेश पिण्याच्या पाण्यासाठी केल्यास नदीतील पाणी उचलणे व ते शुद्ध करून पुरवठा करण्यासाठी होणारे प्रत्येक वर्षी कोट्यवधी रुपयाचे केमिकल व वीज बिलामध्ये 70% बचत होणार आहे. दुष्काळी भागातील शेतकऱ्यांसाठी शेतीसाठी पाणी उपलब्ध झाल्याने सुजलाम सुफलाम होणार आहे, हे वेगळेच. तिसरा फायदा म्हणजे प्रत्येक वर्षी पूरस्थितीवर होणारा खर्च फारच कमी होणार आहे. सदरचा वाया जाणारा पैसा दळणवळणासाठी उपयोगात येईल. म्हणून या प्रश्नावर सरकारने वेळीच लक्ष देऊन त्यासाठी वॉटर कप फाउंडेशन इत्यादी संघटनांचे सहकार्य घेऊन सदरचे काम तडीस न्यावे ही विनंती. यामध्ये हवामान खात्याचा महत्त्वाचा रोल असल्याने ह्या खात्यांमध्ये योग्य बदल करण्याची आवश्यकता आहे, असेही त्यांनी सांगितले.